नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, आज आपण पाहणार आहोत की दिवाळीनंतरची स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक कोणासाठी फायदेशीर ठरणार आहे. कारण ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू असल्याने निवडणुका पुढे ढकलल्या होत्या. मे महिन्यात सुप्रीम कोर्टाने ओबीसी आरक्षणानुसारच 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते आणि आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये सर्वच पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून रणनीती आखायला सुरुवात केलेली दिसते आहे. आणि मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये दिवाळी नंतर होणाऱ्या निवडणुका कोणासाठी कशा ठरतील याविषयीची आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दिवाळीनंतर होणार आहेत. जवळपास 4 वर्षानंतर रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाला आता मुहूर्त आलेला आहे, मुहूर्त त्याचा लागलेला आहे. राज्यातील जवळपास 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषदा आणि 289 पंचायत समित्या व 29 महानगरपालिकेच्या निवडणुका रखडलेल्या होत्या. म्हणजे त्यांची मुदत संपलेली आहे, त्या ठिकाणी प्रशासक नियुक्त केलेला आहे, अशी सगळी परिस्थिती होती. सुरुवातीला कोरोनाच्या काळामुळे निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या. नंतर ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू असल्याने निवडणुका पुढे ढकललेल्या होत्या. मे महिन्यात सुप्रीम कोर्टाने ओबीसी आरक्षणानुसारच 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे आदेश दिलेले होते आणि मग या आदेशामुळं सगळीच पक्ष त्या अनुषंगाने राजकारण, त्या अनुषंगाने बांधणी करायला सुरुवात केल्याची आपल्याला महाराष्ट्रामध्ये हालचाल दिसायला लागलेली आहे. म्हणजे मग ठाकरे बंधू एकत्र येतात का, राज फॅक्टर काय ठरतो, महायुती कशा पद्धतीने हे करते, महायुतीमधली जी 2 उपमुख्यमंत्री आहेत त्या तिघांमध्ये रेस लागलेली आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपण विचार करतो आहोत. म्हणजे त्यानुसार सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यामुळे काय झालं तर आदेशानुसार सप्टेंबर महिन्यापर्यंत निवडणुका घेण्याच्या दृष्टीने आयोगाने तयारी सुरू केलेली होती. त्यातच प्रभाग रचना व निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व तयारी जवळपास पूर्ण झाल्यानंतर राज्यातील निवडणुका दीपावलीनंतर होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाकडून अधिकृतरित्या दिली असल्याने आता निवडणुकीविषयीचा संभ्रम जो आहे तो दूर झालेला पाहायला मिळतो. विशेष म्हणजे एकत्र निवडणूक घेण्यासाठी यंत्रणा तुटपुंजी असल्याने टप्प्याटप्प्याने निवडणुका होणार आहेत. त्यामुळे आता महायुती व महाविकास आघाडीकडून या निवडणुकांसाठी काय प्लॅनिंग केले जाणार याची उत्सुकता सिगेला पोहोचल्याची आपल्याला पाहायला मिळते आहे. की जे निवडणुका जर टप्प्याटप्प्याने होणार असतील मग त्यामध्ये टप्प्याटप्प्याने घेण्यामध्ये कोणाचा अधिक फायदा होतो, काय होईल, कारण 4 वर्षानंतर राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला मुहूर्त लागलेला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका या नेत्यांच्या निवडणुका म्हणून ओळखल्या जातात, तर दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून ओळखल्या जातात. या निवडणुकीतून कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये संधी मिळत असते, त्यामुळे या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. यातूनच पुढचं नेतृत्व आपल्याला शोधता येते. या निवडणुकासाठी तयारी करण्यासाठी सर्वच पक्षाला मोठा वेळ मिळालेला आहे, त्यामुळे निवडणुकीची तयारी सर्वच पक्षाने केलेली आहे. सुरुवातीला महायुती या निवडणुकीला स्वबळावर लढवेल असं चित्र दिसत होतं, पण निवडणुका स्वबळावर लढून निवडणुकीनंतर एकत्र येण्याचं प्लॅनिंग महायुतीने केले होतं. मात्र गेल्या काही दिवसापासून हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये राज ठाकरे व उद्धव ठाकरे हे बंधू एकत्र आलेले आहेत. येत्या काळामध्ये ठाकरे बंधू राजकीयदृष्ट्या एकत्रित येणार असल्याची शक्यता गृहीत धरत त्याची धास्ती भाजपने घेतल्याची पाहायला मिळते आहे. त्यामुळं येत्या काळात होत असलेल्या निवडणुका महायुती एकत्रित लढणार आहे. महायुतीमध्ये भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जाणार आहे. त्यामुळं महायुतीकडून निवडणुका दीपावलीनंतर घेण्यात येणार आहेत. दीपावलीपूर्वी निवडणुका झाल्या असत्या तर सध्या राज्यात हिंदी सक्तीचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे, त्याचा फटका महायुतीला बसण्याची शक्यता असल्याने निवडणुका 2 ते 3 महिने पुढे ढकलण्यात सत्ताधारी महायुतीला यश आले आहे. त्यामुळे ऑक्टोबर अखेरीस किंवा नोव्हेंबरमध्ये निवडणुकीची घोषणा होईल. त्यानंतर डिसेंबर व जानेवारी या महिन्यामध्ये निवडणुकीसाठी टप्प्याटप्प्याने मतदान होणार आहे. एकदाच नाही तर टप्प्याटप्प्याने. सत्ताधारी महायुतीमुळे सुरुवातीला नगरपालिका, नंतर पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका मधल्या काळात होण्याची शक्यता आहे, तर महानगरपालिकेच्या निवडणुका शेवटी होतील असा अंदाज वर्तवला जातो आहे. सत्ताधारी पक्षाला मुंबई महापालिका निवडणूक कसल्याही परिस्थितीत जिंकायची आहे. त्या निवडणुकीचे प्लॅनिंग करण्यासाठी वेळ हवा असल्याने या महापालिका निवडणुका सर्वात शेवटी होतील आता असा अंदाज आहे. आणि या अंदाजानुसारच आतापर्यंतच्या निवडणुकांचा पॅटर्न जर पाहिला तर अवघड पेपर सोपा करण्यासाठी ही रणनीती अवलंबली गेलेली आहे. त्यानुसार सत्ताधारी महायुतीकडून अवघड असलेली मुंबई महानगरपालिका निवडणूक जिंकण्यासाठी सर्वात शेवटी ही निवडणूक घेतली जाणार आहे. तोपर्यंत या ठिकाणचे वातावरण महायुतीच्या बाजूने होईल यासाठी महायुतीकडून प्रयत्न केले जाणार आहे. त्यामुळे आता निवडणुकीच्या वेळापत्रकाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. महाविकास आघाडीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका.
साठी अद्याप प्लॅनिंग करण्यात आलेलं नाही. विशेष म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना येत्या काळात राज ठाकरे यांच्या मनसेसोबत युती करण्याची शक्यता आहे. त्यामुळे मनसे महाविकास आघाडीमध्ये येणार का, ठाकरे बंधू स्वबळावर निवडणूक लढवणार याची उत्सुकता सर्वांनाच लागून राहिलेली आहे. दुसरीकडे काँग्रेसने भूमिका स्पष्ट केलेली नाही. स्थानिक पातळीवर निर्णय घेतले जातील असे स्पष्ट करीत त्यांनी आघाडीचा निर्णय कार्यकर्त्यावर सोपवला आहे. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आले तर काँग्रेस व शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रितपणे निवडणूक लढण्याची शक्यता आहे. निवडणुकीला अद्याप 3 महिन्याचा वेळ असल्याने आता काय निर्णय घेतला जाणार याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. सर्व कार्यकर्ते याकडे पाहत आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्र येऊन लढतील का, का ठाकरे त्याच्यात सामील असतील. ठाकरे बंधू एकत्र येत असल्यामुळं महाविकास आघाडीचं जे प्लॅन आहे ते अनिश्चित आहे आणि मुंबई मागच्या टप्प्यात ठेवून महायुती दोन उपमुख्यमंत्र्याला सोबत घेऊन बाकी निवडणुका करेल आणि मग मुंबई कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जिंकायची आहे यासाठीची ही सगळी आखणी आहे. आणि मग टप्पे टप्पे करण्यामध्ये मुंबईसाठी अधिक वेळ सत्ताधारी पक्षाने मिळवलेला आहे. तर मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.